वीज कंपनीच्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनात वाढ करण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत माहिती दिली आहे. ऊर्जा विभागाच्या अधिपत्याखाली maharashtra राज्य वीज निर्मिती कंपनी मर्यादित, maharashtra राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित, maharashtra राज्य विद्युत पारेषण कंपनी मर्यादित या वीज कंपन्यातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात एकोणावीस टक्के आणि सर्व भत्त्यांमध्ये पंचवीस टक्के इतकी वाढ देण्यात आली असल्याची माहिती उपमुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. सह्याद्री अतिथीगृह या ठिकाणी वीज कंपन्यातील अधिकारी आणि कर्मचारी यांच्या वेतन पुनर्निर्धारण करण्याबाबतच्या बैठकीत ते बोलत होते. यावेळी बोलताना फडणवीस म्हणाले, तिन्ही वीज कंपनीचे अधिकारी आणि कर्मचारी यांच्या मूळ वेतनात एकोणावीस टक्के आणि सर्व भत्त्यांमध्ये पंचवीस टक्के वाढ देण्याचं मान्य केलंय. तसेच सहाय्यकांना परिवीक्षाधीन कालावधीकरिता पाच हजार रुपयांची वाढ आणि तांत्रिक कर्मचाऱ्यांना मिळणारा रुपये पाचशे रुपयाचा भत्ता हजार रुपये इतका करण्यात आलाय, असंही त्यांनी सांगितलं. अशी माहिती Latur परिमंडळ कार्याध्यक्ष बालाजी कांबळे यांनी दिली आहे. प्रतिनिधी Aslam Shaikh, news today twenty four, Latur.